फोकस बदलला की आपल्याला यश मिळेल आणि आपल्याला जीवन जगायला खूप सोपं होईल. कधी कधी आपण चुकीच्या गोष्टीवर इतकं लक्ष केंद्रित करतो की जे खरंच महत्त्वाचं आहे का त्याकडे दुर्लक्ष करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावर ज्या गोष्टीवर फे फोकस करता तीच गोष्ट वाढत जाते. आपण सतत विचार करतो की हा असं का वागतो, ती मला अशी का बोलली, ही परिस्थिती नेहमी माझ्याच बाबतीत का घडते. पण विचार करा, ज्या गोष्टीवर आपण इतका वेळ घालवतोय त्या खरंच आपल्या आयुष्यात इतक्या महत्त्वाच्या आहे का? समोरची व्यक्ती एखादी बदलणारीच नसते. आपण खूप वेळा त्याला प्र बदलायचा प्रयत्न करतो आणि परिस्थिती अचानक चमत्कारासारखी होऊन सुध सुधरत असते का? समोरची व्यक्ती बदलणार नाही हे आपल्याला माहिती आहे, पण आपण त्याची बदलण्याची इतकी अपेक्षा करतो का काहीतरी चमत्कार होईल आणि तो बदलेल, पण असं होत नाही. तुम्ही किती वेळा त्या व्यक्तीला समजावायचा प्रयत्न केला तरी ती व्यक्ती कधी त्याचा दृष्टिकोन बदल बदलत नसते. कारण कसं असतं, समोरच्या व्यक्तीचं बालपण कसं गेलं आहे, ती व्यक्ती कशी आहे, स्वभाव कोणाचाच बदलत नसतो. गोंधळात या सगळ्या गोंधळातून आपल्याला जर बाहेर पडायचं असलं तर समोरच्या व्यक्तीचं वागणं, त्याच्या बालपणाचा अनुभव, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण त्याच्या दृष्टिकोनातूनच विचार करायला पाहिजे. पण आपण त्या विचारामध्ये गुरफटून घेत बसतो आणि दिवसभर त्याच गोष्टीचा विचार करतो. म्हणजे जे आपण समोरच्याला गुण दोष देत बसतो, मग आपल्याला आपलं स्वतःचं आयुष्य पण जगायचं राहून जातो ना. आपण आपल्याऐवजी त्याच्यावर जास्त फोकस करतो, त्यावेळेस आपली प्रगती थांबून जाते. एका पुस्तकात मी वाचलं होतं, जर आपण आपल्या आयुष्याचा कंट्रोल स्वतः घेत नाही तर आपलं आयुष्य आपल्याला कुठल्या स्तराला नेऊन ठेवतो ते काहीच कळत नाही. कधी कधी असं होतं, आपण दिवसातून काही वेळ थांबतो आणि विचार करतो, हे सगळं कधी घडलं, कसं घडलं, आणि सतत आपण भूतकाळात विचार करत बसतो, त्यामुळे आपलं भविष्य काही सुधरत नाही. जर समोरची व्यक्ती नेहमीच चिडचिड करते असेल आणि त्याचा अर्थ तुमच्यावर प्रेम करत नाही असं होत नाही. त्याचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असेल, तुम्ही त्यावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. त्रास होणाऱ्या गोष्टींकडे जास्त नाही. फोकस कसा हलवायचा आपण, आपला जो फोकस आहे आपण समोरच्या व्यक्तीकडे जास्त लक्ष न देता आपलं वागणं आपण कसं चेंज करायचं ते आता त्याविषयी मी तुम्हाला तीन गोष्टी सांगते. पहिले म्हणजे स्वतःला एक प्रश्न विचारा, ही गोष्ट आपल्याला प्रगतीकडे घेऊन जाते का? त्यानंतर दुसरी गोष्ट, निगेटिव्ह गोष्टीवर कमी वेळ द्यायचा. दुसऱ्या आपण काय करतो, समोरच्याने हे काय केलं, दुसऱ्याच्या चुका पकडण्यात जास्त वेळ घालतो. स्वतःच्या आयुष्यावर फोकस करा ना तुम्ही, दुसऱ्याच्या चुका पकडण्यात दुसऱ्याकडे इतकं लक्ष देता की स्वतःचं आयुष्य जगायचं थांबून जातो. आणि जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपलं आयुष्यही कधीच बदलणार नाही. एक पाऊल पुढं टाकायचं. आता आपल्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला म्हणजे ह्या सर्व गोष्टी सोडून देणं आणि भविष्यात आपल्या आयुष्यात काय घडतंय, आपल्याला कुठली गोष्ट कर करायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे कसं प्रगती करू देत नाही आहे. आपण एकाच घरात राहतो, मैत्रिणी मैत्रिणी आहे, कॉलेजमध्ये किंवा ऑफिसमध्ये, आपण आपलं काम सुधारण्याऐवजी म्हणजे जेवढा वेळ आपण दुसऱ्यांच्या चुका काढण्यात किंवा दुसरे आपल्याला किती त्रास देतात ह्या सगळ्या गोष्टी काढण्यात घालवतो, तितका वेळ जर आपण आपल्या स्वतःच्या प्रगतीवर दिला तर नक्कीच आपलं काम कुठलंही यशस्वी होईल. कारण कसं असतं, एका घरात ठेवा तुम्ही कुठल्याही कामात बघा, आपण जास्त दिवसातून आपला दिवसभर कसं असतं म्हणजे होऊन कसं जातं, आज मला हा बोलला, आज माझा मूड नाही, आज मी काम करत नाही, आज माझं असं झालं, आज माझं तसं झालं. अरे तुम्ही वैयक्तिक स्वतःला घडवण्यात वेळ घालवा ना, दुसऱ्याला काय करतोय, तो आपल्याला कसा रागवतोय, काय करतोय, यामध्ये जर सर्व आयुष्य घातलं तर तुम्ही जगणार कधी?